भटकंती सफर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण गोरखगड या किल्ल्यावर मनमाडपासून तीन सहा ते सात किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला आहे. तर मित्रांनो, या किल्ल्याची नोंद इतिहासात नाही, तरी पण इथं या किल्ल्यावर गुहा, पाण्याचे टाके आणि इतर अवशेषावरून हा किल्ला एकेकाळी टेहळण्यासाठी उपयोग आणला असावा असं वाटते. आपण किल्ल्याच्या पायथ्याशी आलो आहोत. गोरखगडच्या पायथ्याला एक विशाल वटवृक्ष आणि त्याच्या सावलीत नाथपंथीय संप्रदायातील साधूंच्या समाध्या आपल्याला दिसून येतात. आता आपण गोरखगडाकडे जात आहोत. हे थोडं पुढे गेल्यावर आपल्याला गडावर जाण्यासाठी पायरी मार्ग लागतो. संकेत यश आपल्यासोबत आहे. सागरची थोडी तब्येत बिघडल्यामुळे सागर खाली गड सर करू शकत नाही. तर मित्रांनो, गडाच्या बाजूलाच मंदिर. इथं पायरी मार्ग लागताच आपल्याला दोन नक्षीदार समाध्या दिसतात. ही समाधी ही साधू संतांचीच असावी. तर मित्रांनो, आता आपण गड सर करायला सुरुवात केली. सुंदर असं वातावरण, मध्येच पाण्याचा थेंब पावसामध्ये मध्ये हजेरी लावत होता. किल्ल्यावर चढाई तशी अवघड नाही आहे, खूप सोपी आहे, पण पाय निसटण्याचा दाट शक्यता असते. किल्ल्यावरून दिसणारा नजारा खूप सुंदर आणि सुसूचित असा अंकाई टंकाई किल्ला समोर दिसणारा. आबडधोबड वाटेने आपण थोडा अर्धा तास चढाई केल्यानंतर आपल्याला आपण किल्ल्याच्या मध्य सेंटरवर येऊन पोहोचतो. इथून आता आपण गुह्याकडे आलो. किल्ल्यावरील ही गुहा गोरखनाथांची गुहा आहे. ही गुहा खूप खोलवर आहे. त्यात नाथपंथीय संप्रदायातील साधूंच्या मूर्त्या आपल्याला बघायला मिळतात. वटवाघळांनी इथं खूप कहर केला आहे. हेच मूर्ती नाथपंथीय यांची. तर बघा मित्रांनो, किती मोठी गुहा आहे. ही गुहा अतिशय रुंद अरुंद आणि खूप मोठी आहे. थोडी भीतीही वाटते आत जायला. किती मोठी गुहा आहे. थोडा यश ट्रेक करत असताना इथून थोडं वर आल्यावर आपल्यालाही पुन्हा एक गुहा दिसते. हे बघा, कातळात कोरलेली गुहा आणि त्या गुहेमध्ये गोरखनाथांची मूर्ती. खूप सुंदर अशी गुहा.
गुहेवरून अंकाई टंकाईचा नजारा खूप सुंदर दिसतो. थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला हरभ्याची शेंडीचेही दर्शन होते. पुढं पुन्हा एक गुहा लागते. थोडं कातळात पुढं पुन्हा एक गुहा, त्यात पाणी, चोरंगनाथांची गुहा बघण्यासारखं आहे. तर मित्रांनो, नक्कीच भेट द्या या किल्ल्याला. थोडं पुढे आल्यावर आपल्याला किल्ल्याचा पूर्ण नजारा आणि गोरखगडावरील अतिशय छोटंसं नेडं जे आज आपण बघत आहोत, हे नेडं खूप सुंदर आणि छोटं आहे आणि बघण्याजोगे आहे. खूप सुंदर नेडे आहे. तर मित्रांनो, नक्कीच भेट द्या या गोरखगडाला. तोपर्यंत आपले धन्यवाद. जय शिवराय.